हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे भोलेबाबांचं दर्शन घेऊन बाल्कनीतनं. तर आज होता सोमवार आणि इथं आज सकाळ सकाळ वातावरण पावसाचं होतं. खूप जास्त जोरात हवा वगैरे सुटली होती आणि खरं तर पावसाचं वातावरण सगळ्यांनाच आवडतं. पाऊस थोडा थोडा आलेला पण आवडतो, पण रोज रोज पाऊस म्हणलं की ती चिडचिड झाली आणि मग अंगणातली चिडचिड, कपडे सुकत नाहीत आणि मग सगळीकडे चिडचिड पाहून आपलीसुद्धा चिडचिड होतीच. पावसाळ्यात तर नक्कीच होती. तर पावसाळ्यात काही उपाय आपल्याला घर स्वच्छ ठेवण्यासाठी सुद्धा करावे लागतात. तर म्हटलं मग चला, अगोदर पाऊस यायच्या अगोदर सकाळ सकाळ अंगण स्वच्छ झालं की टेन्शन नाही, पावसात परत झाडता येणार नाही आणि मग पाऊस झाला की सगळी चिकचिक चिखल होईल. त्यापेक्षा अगोदरच घरातली कामं असू द्या म्हटलं, नंतर होतील, पण अगोदर अंगण स्वच्छ झालं पाहिजे, कारण पावसाचा काही भरोसाच नाही आहे, पाऊस येणारच येणार. तर काल तुमचे दादा व्हिडिओमध्ये बोलले तर ते बऱ्याच ताईंना खूप आवडलं. बऱ्याच वेळा म्हणजे बऱ्याच ताईंनी ह्या कमेंटसुद्धा केल्या की ताई त्यांना कधी मधी बोलायला असं सांगत जा, त्यांचे लहानपणीचे अनुभव, शाळा टू आर्मीची भरती असे काही एक्सपिरियन्स शेअर करायला सांगा जे त्यांच्या लाईफमध्ये स्पेशल आहेत. तर हो, टाईम पाहून नक्कीच आमचीसुद्धा दोघींची खूप इच्छा आहे की त्यांनी त्यांचे एक्सपिरियन्स किंवा त्यांनी त्यांची लहानपणीपासूनची जर्नी दोघांनी एकत्र बसून शेअर करावी. पण काय आहे, आमचे जे छोटे फौजी आहेत ना, ते खूप म्हणजे खूप लाजाळू आहेत, खूप म्हणजे व्यक्तच नाही करू शकत इतके लाजाळू आहेत ते शब्दात. तर त्यांना म्हणजे असं जास्त बोलायला वगैरे, म्हणजे तसं बोलतात पण असं सोशल मीडियावरती जास्त बोलायला, व्हिडिओमध्ये जास्त बोलायला अजिबात आवडत नाही. तसं घरी कोणी आलं वगैरे तर मग त्यांच्याशी ते बोलतात थोडंफार, पण असं ते म्हणतात मी काय बोलू मला कळत नाही, कॅमेरासमोर आला की मला समजत नाही काय बोलायचं ते. आम्ही भरपूर वेळा त्यांना सांगितलं की नॅचरल तुम्ही जसं घरामध्ये बोलता तसंच बोला, पण ते नाही, आम्ही शूट करायला लागलं की ते निघून जातात. आता सुद्धा सकाळी शूट करत होतो त्यावेळेस ते तिथंच होते, पण म्हटले माझा व्हिडिओ अजिबात घेऊ नका. मग आता ते कम्फर्टेबल नाही, त्याच्यामुळे मग आम्ही पण त्यांना फोर्स करत नाही. तरी पण सारखं सारखं आम्ही म्हणत असतो की या काय होत नाही, जसं असेल तसं, पण ते कम्फर्टेबल नाही, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना जास्त म्हणू वाटत नाही, बाकी काय नाही. तर तुम्ही सांगून पहा, तुमचं जर ऐकलं तर पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांना नक्कीच घेऊ आम्ही. कधी तर त्यांचा मूड असला ठीक, म्हणजे कधी तर आम्ही जास्त जर फोर्स केलं तर मग ते म्हणत असतात घ्या पण थोडासा घ्या, जास्त नका घेऊ. तर बऱ्याच ताई म्हटल्या, बऱ्याच काकूसुद्धा म्हटल्या की त्यांना थोडं बोलकं बनवा. तर आमचं तर ऐकत नाही, तुम्हीच सांगा कमेंटमध्ये, तुमचं जर ऐकलं तर ऐकलं आणि ऐकलं तर पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांना आम्ही नक्कीच घेऊ. तर चला, आपलं जे 125Kचं सेलिब्रेशन झालं त्यामध्ये बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई ती साडीची लिंक द्या किंवा ते ब्लाऊजबद्दल डिटेल्स थोडंसं सांगा. तर ब्लाऊजबद्दल तर डिटेल्स पुढं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतालच, पण साडीचं जे आहे ना, तर मी अगोदर पण सांगितलं, साड्या शक्यतो आम्ही ऑनलाईन घेत नाहीत. कधीतरी एखाद्या वेळेस आवडलीच किंवा मग कुणी मैत्रिणींनी वगैरे मागवली तर थोडीशी आम्हाला आवडली तर भरोसा असला तर आम्ही ऑनलाईन मागवतो, नाही तर आमच्या सगळ्या ज्या पण साड्या असतात त्या आम्ही पर्सनली दुकानातून जाऊनच घेत असतो. त्याच्यामुळं ती पण साडी आम्ही 1650 रुपयाला अशाच घेतलेल्या आहेत, जास्त काही महाग नाही.
काश्मीरी वर्क आहे त्याच्यावरती आणि थोडासा असा सिल्क पॅटर्न आहे, म्हणजे लाईटमध्ये तो चमकतो, तुम्ही पाहिलेच. वर्धमानमधनं घेतलेला आहेत नगरमध्ये. त्यामध्ये कलर्स भरपूर अवेलेबल आहेत, पाहिजे तितके आहेत. एक 7 ते 8 कलर्स त्यामध्ये आहेत. आणि मेन मेन साडी घातल्याच्या नंतर चापून चोपून बसते, खूप लाईट वेट आहे, आम्हाला तर खूप आवडल्या. त्यातला एक एक ब्लॅक कलर आमचा विचार आहे घ्यायचा, पण पाहूयात आता, आता सध्या तर नाही, थोडंसं नंतर. तर चला मॉर्निंगमध्ये आज असा एक हेल्दी ब्रेकफास्ट मी बनवत आहे, ते म्हणजे पनीर ग्रिल सँडविच. तर ग्रिल सँडविच एक आपण या अगोदर बघितलं होतं, पण जे हे पनीरचं आहे ते त्या पोटॅटो सँडविचपेक्षा हे छान लागतं. अगदी झटकीपट रेसिपी आहे, 10 मिनटंसुद्धा लागत नाही बनवायला. बनवून जर ठेवले सकाळ सकाळ तर फक्त रोस्ट करून द्यायला काहीच लागत नाही, भाजून द्यायला. तर सगळ्यात अगोदर बघा, हे जे पनीर आहे ते मी किसून घेतलेलं आहे आणि काही नाही, सिंपल का तेलामध्ये कांदा टाकलाय. कांदा छान असा परतला की त्यामध्ये सिमला मिर्च, टोमॅटो असं टाकून देऊन सिंपल बनवायचं. सँडविच कुठलंही बनवलं कसंही तरी छानच लागतं. आणि सँडविच बनवायला कुठल्या गोष्टीचं एक मेजरमेंट नसतं, थोडक्यात माप नसतं. आपण कमी जास्त प्रमाण करू शकतो, कुठल्याही भाज्यांची स्टफिंग त्यामध्ये करू शकतो. तर इथं पहा, पनीर मी छान असं बारीक किसणीने किसलेलं आहे. त्यानंतर इथं कांदा छान आपला परतला की यामध्ये ना मी सिमला मिर्च ॲड करणार आहे, कारण टोमॅटोच्या नंतर सिमला मिर्च जर ॲड केली तर ती थोडीशी अशी वेगळी लागेल, त्याच्यामुळं कांद्याबरोबरच, कारण टोमॅटोला पाणी सुटतं, त्यामुळं कांद्याबरोबरच एक 3 ते 4 मिनिटं सिमला मिर्च छान अशी म्हणजे फ्राय करून घेणार आहे थोडक्यात, कारण याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे ना, त्याच्यामुळे अशीच ती फ्राय तेलामध्येच झाली पाहिजे. तर सँडविचमध्ये भरपूर सारी व्हरायटी येते, फक्त स्टफिंग वेगळे वेगळे असतात, पण प्रत्येकाची टेस्ट वेगळी वेगळी असते. जर आपण ब्राऊन ब्रेड यूज करून जर सँडविच बनवले तर ते खाण्यासाठी खूप हेल्दीही, झटकीपट होणारेही आणि आवडीने सगळे खाणारच. म्हणजे घरामध्ये नखरे असतात ना की मला हे नाही आवडत, मला ते नाही आवडत, मुलांचं असतं, म्हणजे प्रत्येकाचं असतं, प्रत्येकाची चॉईस पाहून करावी लागते. तर हे असे काही पदार्थ आहेत की ते सगळेच आवडीने सगळेच जण अगदी खातात. तर काही नाही, याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ मी टाकलेला आहे, तो कुठला, अर्धा चमचा हळद टाकली, 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचेभर पावभाजी मसाला टाकलेला आहे. तर हो, याच्यामध्ये पावभाजी मसाला कसा असं तुम्हाला वाटेल, पण एकदा नक्की ट्राय करून पहा तुम्ही, तुम्हाला आवडेल. जरुरी नाही की तुम्ही ब्रेडचंच बनवा, तुम्ही चपातीबरोबर रोल करून जरी हे बनवलं तरी हे छान लागणार आहे. थोडीशी चपाती तव्यावरती क्रिस्पी तूप किंवा मग तेल टाकून भाजून जरी केलं रोल बनवून तरी पण हे छान लागतं हे स्टफिंग. तर छान असे मसाले परतले की यामध्ये ही पनीरची जी भुर्जी आहे हे मी टाकून देते. तर पावभाजीचा जो मसाला आहे याने ना एकदम छान अशी टेस्ट येते या सँडविचला. थोडंसं मीठ ॲड केलं आहे, एक 2 ते 3 मिनटं सगळा मसाला ह्या पनीरच्या आपण जो किसलेला पनीर आहे याच्यामध्ये मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथं आपल्या स्टफिंगसाठी जे पनीरची भुर्जी आहे मस्त बनलेली आहे, याला आता थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं, छानपैकी थंड होऊ द्यायचं. तर इथं ब्राऊन ब्रेड घेतलेत मी. तर खरा सांगू का, ब्रेड वगैरे हे सगळं पहिले ना मी घरीच पहिले अगोदर बनवत होते, पण आता असं वाटतं काय काय बनवणार. आणि ब्रेडचं काय होतं, बनवायचं जर ठरलं तर हे पटकन बाहेरनं घेऊन येतात, मग त्या असं वाटतं आणलेलं आहे तर मग तेच यूज करावं. तर हे ॲक्च्युली गव्हाच्या पिठाचे ब्रेड आहेत. तर गव्हाच्या पिठाचे ब्रेड खाल्लेले कधीही चांगलेच, हेल्दीसुद्धा. तर इथं छान असं स्टफिंग थंड झालेलं आहे आणि त्यामध्ये मी आहे ना आता हे सगळं पनीरची जी भुर्जी बनवली होती ती भरून घेते. एक खटीच भरून ठेवणार आहे मी आणि जसे जसे नाश्त्याला येतील तसे तसे पटापट रोस्ट करून देणार आहे. म्हणजे पटपट मला टेन्शन राहणार नाही. ब्रेकफास्टला आले सगळे की पटापट त्यांना देता येईल. तर इथं पहा हे सँडविच मेकर जसं की मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं होतं, याची लिंक नाही आता कारण याला बरेच वर्ष झाले मागवलेलं. थोडंसं बटर लावते, थोडंसं देसी घी लावलं तरी चालेल, तेल लावलं तरीही चालेल, कारण थोडासा क्रिस्पीनेस यावा यासाठी याला वरती जे हे सँडविच मेकर आहे याच्यावरती बटर किंवा घी किंवा तेल लावतात. तर थोडं थोडं लावल्याच्या नंतर याच्यामध्ये सिंपल आपल्याला आपण जे सँडविच भरलं होतं ते ठेवून द्यायचं आणि गॅसवरती उलट पुलट करून याला छान असं मस्त भाजून घ्यायचं. तर याला मुश्किलने ना भाजायला एक अर्धा एक एक मिनटं लागतो. तर दोनदा इकडच्या साईडने दोनदा तिकडच्या साईडने आपण उलट पुलट करून भाजायचं. भाजता भाजता चेक केलं तरी चालेल, कारण कधी कधी स्टार्टिंगला ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस आपल्याला याचा अंदाज येत नसतो, त्यामुळं अंदाज येऊपर्यंत टायमिंगचा चेक केलं तरी चालतं. तर आता मस्त याला सॉसबरोबर एन्जॉय करणार आहोत आम्ही. तर गरम गरमच हे छान लागतं, कारण यातला जो ब्रेडचा क्रिस्पीनेस असतो तो थंड झाल्याच्या नंतर निघून जातो. थंड झाल्याच्या नंतर पण टेस्ट आहे, पण गरम गरम खाण्याची एक मजाच वेगळी असते. तर मधनं थोडंसं कट करते मी, तुम्हाला दाखवते आतमध्ये पण हे कसं बनलंय. तर पाहू शकता इथं मस्त असं आपलं छान असा टेस्टी ब्रेकफास्ट रेडी झालेला आहे. तर त्यानंतर म्हटलं चला एक 5-6 दिवस झालेत मनी प्लांटचं पाणी चेंज केलेलं आणि जे रूट्स आहेत ते स्वच्छ केलेले. तर ही एक जी ब्रांच होती तीच लावली होती आणून नर्सरीमधनं, खूप छोटी होती. त्यानंतर ती मला असं वाटतं एक इतभर जास्त फुटलेली आहे. तर बऱ्याच ते म्हणतात की आमचे मनी प्लांट्स येत नाही, तर त्याचं कारण हेच असू शकतं, त्याचे जे मुळं जे रूट्स असतात ना ते सडतात. तर पाणी टाईम टू टाईम चेंज केल्यानंतर मनी प्लांट हा एक काय म्हणतात ना, हे एक झाड असं आहे की याला ग्रो व्हायला काहीही लागत नाही, अगदी इझी पद्धतीने हे ग्रो होतं. याला खतं किंवा कुठली कटिंग छाटणी चुटणी काहीच लागत नाही. हे पहा आम्ही लावलेले एक 8-15 दिवस झाले असतील, किती छान असे याला रूट्स फुटलेत नवीन. आता याची जळण्याची शक्यता म्हणजे पूर्ण गेलेलीच आहे. हा खूप छान असा फुटणार आहे. आता याला फक्त पाणी बदलण्याची काळजी घेत असते मी, आणि जिथपर्यंत रूट्स आहेत ना तिथपर्यंतच पाण्यात आपल्याला डिप करायचा असतो हा, जास्त नाही. तर हा विंडोमध्ये ठेवलेला आहे, इथून सनलाईट छान येते. तर हे पहा इथं जे व्हॅक्यूम क्लीनर आणलं होतं क्रोमाचं, त्याचं काय अजून अनबॉक्सिंग आम्ही केलं नव्हतं, तर वेळ पण मिळाला नाही. आणि खरं तर म्हटलं ज्यावेळेस आपल्याला क्लीन करायचं आहे सगळं त्याच वेळेस काढता येईल. तर चला याला अनबॉक्सिंग करूयात, पाहूयात आता हे कसं आहे ते. तर घेतलेलं ज्यावेळेस आम्ही हे परचेस केलं त्यावेळेसचा व्हिडिओ तर तुमच्याशी शेअर केलाच होता, तर पण हे कसं काम करतं हे अजून दाखवलं नव्हतं. तर शॉपमध्ये ज्यावेळेस आम्ही घेतलं त्यावेळेस तिथं तर आम्ही याचं सगळं पाहून रिव्ह्यू वगैरे पाहून चेक करूनच घेतलं होतं. तर चला की पाहूयात हे वर्क कसं करतंय आणि क्लिनिंग कसं करतंय. मेन मीन्स विंडोची वगैरे क्लिनिंग झाली पाहिजे.
तर घेताना ज्यावेळेस पाहिलं आम्ही तर खूप छान असं वर्क करतंय, हे चांगलं आहे, स्वस्तात मस्त पण आहे, जास्त कुठं पैसे याला खर्च करायची गरज पण लागत नाही, कारण भरपूर असे व्हॅक्यूम क्लीनर त्यांनी आम्हाला दाखवले. पण सगळं पाहून ना आम्ही हे घ्यायचं डिसाईड केलं. ते तुम्हाला का डिसाईड केलं पुढं सांगू तुम्हाला. त्याला पहा मस्त असे व्हील्स वगैरे पण दिलेले आहे, कारण की आपल्याला सरकवायला वगैरे प्रॉब्लेम आला नाही पाहिजे, कारण सगळ्या घरात आपल्याला सफाई करावी लागते. पायाने सिंपल जरी ढकललं किंवा पाईप नॉर्मल जरी ओढला तरी याला ज्या व्हील्स आहेत तर त्याने ते आपोआप पुढे सरकल्या जाणार. तर ही एक सिस्टीम मला छान वाटली, त्यामुळे मी हे सिलेक्ट केलं. आणि दुसरी एक गोष्ट, रोबोट सिलेक्ट का केला नाही, रोबोट का घेतला नाही, एक ताई म्हणत होत्या की चांगलं वर्क करतो, पण रोबोटचं काय आहे की ते पायऱ्या वगैरे क्लीन करत नाही, उंबरठ्याच्या खालची बाजू क्लीन करत नाही, ते तिथं स्टॉप करतं. त्यामुळं एक रोबोट नको म्हटलं घ्यायला, हेच ठीक आहे, मॅन्युअल आहे, हेच बरं पडेल असं आम्हाला वाटलं. शेवटी ज्याची त्याची चॉईस. तर आता हे सगळं जॉईंट करून मी घेते आणि हे कसं वर्क करते आपण पाहूयात. आणि दुसरी एक गोष्ट, एक व्हॅक्यूम क्लीनर आम्ही पाहिलं होतं 18,000 रुपयाचं. तर ते कसं होतं की त्याच्यामध्ये ना सेम वर्क हे पण करतं ते पण करतं, पण आता त्याच्यामध्ये त्यांनी इतकी म्हणजे वेगळे वेगळे टूल्स पुढे दिलेले होते अटॅच करायला. पडद्यावरची धूळ साफ करायला वेगळं टूल्स होतं, पुन्हा एसीवरची धूळ साफ करायला वेगळं टूल्स, सोफ्याचं वेगळं, विंडोजचं वेगळं, जे खिडकी असतात त्याच्यामधली डर्ट क्लीन करायला वेगळं, पुन्हा कोट वगैरे जे असतात महागडे त्याच्यावरती डस्ट क्लीन करण्यासाठी वेगळं. म्हणजे फक्त एक स्टार्टिंगचे टूल्स अटॅचमेंटचे वेगळे वेगळे दिले आणि त्याची प्राईस वाढवली. बाकी वर्क तर हे पण सेम करतंय ते पण सेम करतंय, दुसरी काही याच्यामध्ये डिफरन्स नव्हता. फक्त थोडेसे त्याच्यामध्ये त्यांनी टूल्स जास्त दिल्यामुळे त्याची प्राईस हाय होती. तर याच्यामध्ये पण दोन टूल्स त्यांनी दिलेले आहेत. तर छोटं टूल्स जर लावलं तर आरामशीर आपल्या खिडक्या पण साफ होतील, पंखे पण होतील, छोटे मोठे घरातल्या शोच्या वस्तूंवरची धूळ थोडंसं लांब ठेवून म्हणजे सगळं काही याने पण क्लीन होऊ शकतं त्याच्या कम्पेअर. तर ते दोन्ही पण जॉईन करून पाहिले, एक तास तिथं आम्ही घालवला. शेवटी म्हणलं प्राईस फक्त त्या टूल्सच्यामुळे त्यांनी जास्त दिलेली आहे, कारण त्याच्यामध्ये एक 10 ते 12 वेगळ्या वेगळ्या प्रकारचे टूल्स होते. हो, आणि आणखी एक छान असं ऑप्शन होतं त्याच्यामध्ये की कार पण क्लीन, म्हणजे कार क्लिनिंगसाठी पण ऑप्शन होतं, बाकी काही नाही. तर मेन आहे ना आपल्याला विंडो क्लीन करण्यासाठी हे लागतंच लागतं. आता स्लायडिंगच्या ज्या विंडो असतात ना त्या होतात क्लीन, बऱ्याच ट्रिक आहे, ते पेपर वगैरे टाकून आम्ही पण सांगितलेलं आहे, पण इतका वेळ हल्ली कुणाकडे नसतो. तर मग एक छोटंसं असं व्हॅक्यूम क्लीनर घरामध्ये ठेवलं की पटपट त्याने आपल्या सगळ्या विंडो मस्त अशा चकाचक क्लीन होतात, म्हणजे स्लायडिंगमधली सगळी धूळ त्याच्यामध्ये निघून येते. तर अशी नाही पहा डस्ट सगळी जमा होण्यासाठी, कचरा सगळा जमा होण्यासाठी इथे एक अशी पेपरची बॅग दिलेली आहे. आणि त्यांनी असं सांगितलंय की ही बॅग जर खराब झाली तर तुम्ही कपड्याची सुद्धा शिवून याला बसवू शकता. तर पाहूयात आतमध्ये किती कचरा जमा झाला आहे. तर इथे पहा खिडक्यांच्या स्लायडिंगच्या मध्ये जे छोटे छोटे दगडाचे कण, खडे, धूळ जी होती ती बरीचशी याच्यामध्ये जमा झालेली आहे. ऑपरेट करणं खूप इझी आहे, काहीही म्हणजे हार्ड नाही आहे. थोडक्यात ऑपरेट करायला कोणीही करू शकतो. वायरसुद्धा खूप मोठी दिलेली आहे, मला वाटतं खूप मीटर असेल ती तिथंच पाहून घेतली होती आम्ही. घरामध्ये पूर्ण जरी आपण फिरवला तरी काय म्हणजे प्रॉब्लेम नाही. एक साईडला बटन दिलेलं आहे, बटन प्रेस करताच वायर आपोआप सगळी कलेक्ट होते. तर सगळं मस्त असं क्लीन करून झालं आहे सगळं घर छान असं हॉलच झाला आहे आज. आज फक्त हॉलच घेतलेला आहे.
नंतर म्हटलं बाकीचे रूम नंतर पाहावा, कारण आज इतका वेळ नाही. एकाच दिवशी सगळं काम करायचं म्हटलं तर मग बाकीची कामं तशीच राहून जातात. तर गेल्या 2-3 महिन्यापासून ना, नाही 2-3 पण नाही, मला असं 1-1.5 महिन्यापासून चिमण्या आमच्या घरात यायच्या बंद झाल्या होत्या. आता जसा पावसाळा सुरू झाला आहे तसं चिमण्या आमच्याकडे यायच्या पुन्हा सुरू झाल्यात आणि खूप खराब करतायत, सगळ्या POPमध्ये जाऊन बसतायत. आमच्या जंगल विला रेसिपीजमध्ये खूप सारी त्यांनी घरटी बनवलेली आहे, तिथं त्यांना आम्ही परमिशन देतो की तिथं तुम्ही बनवा. तिथं मस्त सगळा अगदी जंगल विला रेसिपीचा सगळा सेटअपमध्ये जरी तुम्ही घरटी बनवली तरी तुम्हाला कोणी काही म्हणणार नाही किंवा हाकलणार नाही. पण घरामध्ये ना बऱ्याचशा वस्तू त्या खराब करतात. तर हे पहा, अगदी दिवस दिवसभर त्यांना तेच काम आहे. अगदी मिनटा मिनटाला उडून जातात, गवताची काडी आणतात आणि POPमध्ये घालतात. तर 2 दिवसात त्यांनी पहा इतकं सारं गवत जमा केलं.
चला दिवसभराचं सगळं रुटीन सगळं झालं आणि आता वाजलेले 4:30-5. पण बाहेर एवढा पण म्हणजे अंधार झालाय ना, आभाळ आले एकदम ढग काळं काळं झालंय आणि पाऊस खूप येत होता. आणि आज हे आणि मी दोघं जण आम्ही आज बाहेर गेलो होतो, तर काही बँकेचे वगैरे थोडेफार कामं होते ते करण्यासाठी आणि थोडंसं गेलो होतो बाहेर फिरायला पण. <laughs> तर यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला, त्याच्यामुळे काही शूट वगैरे नाही केलं आणि उशीर झाला, पावसात आलो त्याच्यामुळे ते पण लय भिजले, मी पण भिजले. आता आल्यानंतर चहा पाणी वगैरे झालं आणि त्यांना म्हणलं पकोडे वगैरे बनवू, आता बाहेर मोसम चांगला आहे म्हणलं मग आता हा भजे <laughs> नाही पण ते फौजी म्हटल्यानंतर ते त्यांच्या ह्याच्यात पकोडेच म्हणते.
भजे मन भजे. ते पकोडे म्हणतात.
<laughs> तेच तर. तर मग मी म्हणलं बनवते, तर ते म्हणले नाही गुढीशेव बनव. तर आता 2-3 दिवसापूर्वी तुमची कमेंट त्यांनी वाचली होती, एका ताईंची कमेंट आली होती की ताई गुढीशेवची रेसिपी शेअर करा म्हणून, ती त्यांनी वाचलेली होती. तर म्हणले चल मला पण खाणं होईल आणि तुमची रेसिपी पण होईल, तर म्हणलं चला बनवायला घेऊयात.
तर गोडीशेव आहे ना घरामध्ये बाकी तर कोण खात नाही, राजू आणि ध्रुव यांना तसं जत्रेतला माल आवडतो, खुर्मा वगैरे खातात पण गोडीशेव खात नाही. तर गोडीशेव दिवाळीच्या पिरियडमध्ये आम्ही बनवत असतो ताटामध्ये द्यायला द्यायला 4-4 पीस, कारण दिवाळीच्या पिरियडमध्ये सगळंच फराळ आपण खूप म्हणजे याच्यामध्ये बनवतो, काय म्हणतात ते एनर्जीनी पण आनंदाने पण, आणि दिवाळीच्या अगोदरच आपलं सगळं बनवायचं सुरू होतं. तर हे 3 वर्ष झाले, 3 वर्षापासून आम्ही गोडीशेव सुद्धा फराळामध्ये बनवत असतो, पण आता दिवाळीलाच बनवतो, मध्ये आधी बनवत नाही. आता राजूंनीच ती कमेंट वाचून त्यांना खाऊ वाटली तर म्हटले बनवता का, म्हणलं चला बनवूयात मग.
हा तेच ना, आपल्याला पण कसं होतं की बघत असलं एखादी रेसिपी समोर आली किंवा एखादी डिश समोर आली की ती पाहिल्यावर लगेच खाऊ वाटती. पहा तसंच झालं त्यांचं पण. आणि काय म्हणतात ना ते जत्रातला ताजा खाऊ असं नाव जरी ऐकलं ना तरी पण त्यातले ते डाळीचे लाडू वगैरे म्हणजे ते खूप लगेच खावं खावेसे वाटते. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत पण शेअर होईल ही रेसिपी. तर दोघंच जण खातेत, रुद्राला तर काय लाडू जास्त आवडते ते का नाही.
नाही, रुद्र लाडूच, आर्यन लाडू, रुद्र लाडू पण यांनाच गोडीशेव आवडती. तर बघूयात आपण, खूप पटकन होती गोडीशेव, इझी आहे. असं वाटतं जे ज्यांना माहीत नसतं त्यांना असं वाटतं खूप अवघड आहे, पण काहीही नाही, खूप सोपं आहे गोडीशेव बनवणं. तर इथं पहा, गोडीशेव बनवण्यासाठी ना 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच सेम वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे किसून. त्यानंतर इथं थोडंसं पाणी घेतलेलं आहे, जसं लागेल तसं आपण हे करणार आहोत. तर हे बेसन पीठ याच्यामध्ये मी ॲड करते. मी म्हटलं घरात बाकी कोणी खात नाही, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही बनवणार आहोत. त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकायचं किंवा मग तूप टाकलं तरी चालेल. आता हे आपल्याला ना छान असं याला चोळून घ्यायचं, जेणेकरून आहे ना तेल छान असं सगळीकडे व्यवस्थित असं लागलं पाहिजे. तर ताजी गोडशेव खाण्याची ना एक मज्जाच वेगळी आहे. ताजी गोडशेव पहा आज बनवलेली, आतमधून ना अशी खुसखुशीत असते आणि वरून असं त्याला गुळाचं कोटिंग असतं.
खुसखुशीत असते.
पण जी राहिलेली असते 8 दिवस 15 दिवस तर ती अशी लूज पडते, इतकी काही टेस्टी लागत नाही. पण ही लगेच बनवलेली जी असते ना 1 ते 2 दिवस याची टेस्टच वेगळी लागते नाही.
आणि जास्त जर दिवस झाले ना की ती गोडशेव अशी तेलकट लागती बघ, वास मारती आणि कडक कडक लागते, अशी कशी बशीच लागती. पण ताजी गोडशेव खाण्याची मजाच वेगळी.
तर इथं बघा हा सगळं हे तेलाचं आहे ना, तर सगळं तेल इथं बेसन पिठाला छान असं कोट झालंय आपलं. तर इथं पहा सगळं तेल अगदी व्यवस्थित आपल्या सगळ्या बेसन पिठाला लागलंय. सगळं चोळून घेतलंय मी, असा गोळा झाला म्हटल्याच्या नंतर परफेक्ट झाले. आता थोडं थोडं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आपल्याला, अजिबात जास्त नाही, कारण बेसन पीठ आहे ना हे कमी पाणी घेतं. एकदम एक चमचा चमचा भर असं ॲड करत जायचं. तर इथे पहा चपातीपेक्षा थोडासा घट्ट आपल्याला असा गोळा बनवून घ्यायचा बेसन पिठाचा. नंतर थोडासा तेलाचा हात लावून मी बनवून घेतलं. पाणी टाकताना एकदम थोडं थोडं पाणी टाकायचं, अगदी चमचा चमचाभर, कारण बेसन पीठ आपल्याला मळायला ना एकदम कमी पाण्याचा वापर होतो. आणि जर जास्त पाणी तुमच्याकडनं पडलं तर काही नाही, काही हरकत नाही, थोडंसं बेसन पीठ ॲड केलं तरी चालेल, पण असा गोळा मळायचा. जर लूज झालं ना ते तर काय होतं, गोडीशेव आहे ना जास्त तेल ओढते आपली, त्याच्यामुळं हे मळण्याची काळजी घ्यायची आपल्याला. असं घट्ट पाहिजे, चपातीपेक्षा घट्ट, पुरीला जसं मळतो पुरीपेक्षाही घट्ट. तर इथे एक छोटासा उंडा घेतलेला आहे मी आणि किचनचा कट्टा इथं क्लीन करून घेतला मस्त असं पाण्याने. तर आता आहे ना, कारण याच्यावरतीच थोडंसं आपल्याला असं मळायला सोपं पडेल. तर इथं पहा हाताने आपल्याला आहे ना अशा पद्धतीने आपण जसे काय म्हणतात ना शेंगुळे वळतो ना तसं आपल्याला हे करून घ्यायचं आहे असं. तर सगळं मी आहे ना असं मळून ठेवते, म्हणजे लांब लांब याला शेपमध्ये आणून ठेवते. नंतर याला आपण कट करूयात. तर थोडंसं बारीक मोठं झालं तरी चालतं, इतकं काय नाही. ही रेसिपी अशी आहे की कसं पण केलं तरी परफेक्ट होती. फक्त बेसन पीठ जे आपण मळतो ना त्यावेळेस काळजी घ्यायची, जास्त पातळ नसलं पाहिजे. तर इथं पहा हे अशा पद्धतीचे इक्वल तुकडे मी कट करून घेतलेत, प्लेटमध्ये टाकलेत.
तर इथं पहा सगळे तुकडे करून झालेले आहेत. तर याला आता आपल्याला तळून घ्यायचे. तेल तापले का मी चेक केलंय, एकदम जास्तही तेल नाही तापलेलं पाहिजे कडकडीत आणि एकदम कमीही नाही, अगदी नॉर्मल. तर हे पहा टाकल्याच्या नंतर एकदम वरती येत नाही, तर असंच तेल आपल्याला तापलेलं पाहिजे. कारण काय होतं एकदम जास्त तेल जर तापलेलं असलं ना तर गोडीशेव वरनं तर भाजती, वरनं तर आपल्याला अशी दिसती की झाली पूर्ण ब्राऊन होती, पण आतनं ती कच्ची राहते आणि मग ती खाताना चांगली लागत नाही. तर गोडीशेव तळताना आहे ना एक काळजी आणखी घ्यायची की एकदम बारीक गॅसवरती फुल पेशन्सनी आपल्याला ती तळायची. जर आपण तळायला घाई केली तर ती अजिबात चांगली होत नाही. एका वर्षी पहिल्या वर्षी काय झालं आम्हाला, म्हणजे ज्या काकूंनी ही रेसिपी सांगितली ना तर इतकं मोठं पीठ मळलं आम्ही, गोडीशेव पण केली, पण ती आमची एकदम व्यवस्थित झाली नाही. म्हणजे लागत होती चांगली, पण जशी पाहिजे तशी तेवढा त्याला टेस्ट तिला आली नव्हती.
म्हणजे असं पिठा पिठा लागत होती थोडक्यात, आतनं थोडीशी कच्ची राहिली होती.
म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही बनवली त्यावेळेस तर ती का, कारण तळताना आम्ही घाई केली, मोठ्या गॅसवरती खपाखप खपाखप तळलं आम्ही पटपट पटपट, मग ती नाही व्यवस्थित झाली.
हा.
त्याच्यामुळे तळताना बारीकच गॅस ठेवायचा आणि लागू द्यायचा टाइम, काय हरकत नाही. पण आणि तीनदा तीनदा हलवायची नाही, जोपर्यंत ती कडक होत नाही ना तोपर्यंत हलवायची नाही.
तर काय नाही, रेसिपी मध्ये काय आहे की जोपर्यंत माणसाला अनुभव येत नाही, अनुभवाचे बोलत सगळं काही शिकवत असते. तर ते पहिल्या वेळेस अशी चूक झाली आमच्याकडं. तर हा लय चांगला.
आणि खूप सारं पीठ मळलं होतं नाही आम्ही, जवळजवळ 3-3.5 किलो बेसन पिठाचं मळून ठेवलं आम्ही आणि सगळी ती तशीच झाली. म्हणजे एवढं नवीन माणसाला खाताना कळत नव्हतं, पण ज्या काकूंची आम्ही खाल्ली होती ना त्यांच्या याच्यामध्ये आणि आमच्या याच्यामध्ये भरपूर फरक होता. तर त्यावरून आम्हाला कळलं की आमच्याकडनं काही चुकी झाली. आम्ही त्यांना विचारलं तर मग आम्हाला ते समजलं नेमकं.
हो, त्यांना दिली होती आम्ही डब्यामध्ये की आमची टेस्ट करून पहा म्हणलं होतं. तर त्या म्हणल्या अगं पोरींना तुमच्याकडून असं असं झालं, असं नको करू. मग म्हणलं हा बरोबर, आम्ही मोठ्याच गॅसवर तळली होती.
मग परत आम्ही परत 2 वाट्याचं करून पाहिलं तर मग ते छान झालं.
तर
तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल ना तर असंच प्रमाण समज आता आपण आज एक एक वाटी घेतली, तुम्ही 2-2 वाट्या घेऊ शकता, 4-4 घेऊ शकता.
हा
गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल.
हा, ज्या काही काहींना गोड जास्त आवडतं, काहींना कमी आवडतं, तर त्याच्या पद्धतीनुसार नाही का.
तर घरात खूप तेलाचा वास सुटलाय. तर इकडं आपली गुडशेव तळतीये तोपर्यंत इकडे आहे ना गूळ जो होता तो एका पॅन मध्ये मी काढलाय आणि आता याचा पाक करायला आपल्याला ठेवायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. याच्यामध्ये अगदी ना आपल्याला एक थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही, एक 2 ते 3 चमचे, जास्त नाही. तर एवढ्याच पाण्यामध्ये छान असा पाक आता आपल्याला करून घ्यायचा आहे याचा. बारीक गॅसवरती इकडं पाक होतोय तोपर्यंत इकडं आपली गोडशेव मस्त अशी तळली जाते. तर इथे पहा छान असा आपल्या गुडशेवला रंग आलेला आहे. आवाजावरनं कळत पण असं कडक मस्त झालीये. तर हिला सगळी आता मी काढून घेते, दुसरी बॅच टाकणार आहे आता.
तर मग त्याच काकूंनी आम्हाला सांगितलं होतं की गुढी शेव आहे ना जाड असते, कारण आपण जाड काप कापतो ना, त्याच्यामुळे त्याला फ्राय व्हायला म्हणजे जास्त डीप फ्राय व्हायला टाइम लागतो. आणि जर पातळ असलं तर मग पटकन होती, आहे का नाही?
मग स्वाती आज कुठं कुठं गेलते फिरायला आज?
आज का आज गेलतो चांदबीबीच्या महालावर, तुला मग दुपारी पण सांगितलं.
तिथं काय गेलं मूवी वगैरे पाहायला जायचं तर छान.
हा जायचं होतं खरं सांगायचं तर. आणि काय झालं, पाऊसच इतका आला ना, आणि मेन म्हणजे आमचं बँकचं पण काम होतं इम्पॉर्टंट, अकाउंटचं तुला सांगितलं होतं तसं. तर पण पाऊस एवढा यायला लागला ना, पाऊसच थांबना झालाय. तर मग ते म्हणले होते चांदबीबीच्या महाल पाहून आलो का आपण मग 3 ते 6च्या शोला मूवी पाहायला जाऊ. पण पाऊस न थांबल्यामुळं मग सगळं प्रॉब्लेमच झाला.
थिएटरमध्ये कुठं तुम्हाला पाऊस लागला असता?
पण तरी पण मग 6च्या पुढं जर नसतं थांबलं, कारण त्यांनी 1-2 मित्रांना फोन करून पण विचारलं इकडं गावाकडं पाऊस आहे का, शेजारच्या गावाकडं पाऊस आहे का, पण सगळीकडंच पाऊस लय झाला, लय.
हा, बाईकवर लय झाला आज पाऊस, बाईकवर गेलते ते.
हा लय झाला. आणि बाईकवर गेलो होतो त्यातली त्यात सगळीकडं पाणी पाणी झालं. मग मीच त्यांना म्हणलं नको आपण घरी जाऊ. आणि म्हणजे ध्रुव पण घरी आलेला होता, मेन म्हणजे ती काळजी होती.
ध्रुव झोपला होता शांत, मी झोपी लावला होता त्याला.
हा त्याची नाही काळजी म्हणा, ताई घरी असल्यावर एवढं काही नाही. पण मीच म्हणलं चला नंतर परत कधीतरी जाऊ, कारण सगळंच गोंधळात गोंधळ नको. मग छान असं मस्त दुपारी डिनर वगैरे केला बाहेर, तर फोटो वगैरे <laughs> काढलेत. पण आता काय करणार, त्यांना आवडतच नाही म्हणल्यावर काय तुमच्याशी शेअर करण्यात काय अर्थ नाही.
तर आता मी तर आहे ना तीन मूवींची खूप आतुरतेने वाट बघत आहे, कारण त्या तिन्ही मूवींचा फर्स्ट शो आम्ही बघितलेला आहे ओडिसामध्ये असताना, आर्यननी, रुद्रांनी, मी आणि ह्यांनी. तर आता ज्यावेळेस बाहुबली येईल, बाहुबलीचा नेक्स्ट पार्ट, KGFचा नेक्स्ट पार्ट आणि पुष्पाचा, मी तर एक्सायटेड आहे पुष्पा मूवी पाहायला, कारण त्याची बरीचशी शूटिंग ओडिसामध्येच झाली होती, ओडिसाचे जे जंगल आहे तिथंच.
हा
तर आता मला असं वाटतं डिसेंबर या ऑगस्टमध्ये ना ग, ऑगस्टमध्ये हे म्हणले की पुष्पा का बाहुबलीची येणार आहे म्हटले होते नेक्स्ट पार्ट.
हा बहुतेक रिलीज होणार आहे.
तर मग त्यावेळेस आम्ही पुण्याला जाऊन पाहणार आहे.
तर
हे म्हणले आपण पुण्याच्या मॉलमध्ये जाऊन ती मूवी पाहून येऊयात आणि अगोदरच बुकिंग करून ठेवूयात. गुढीशेव म्हटलं की त्यामध्ये थोडासा कलर येतोच, कारण गुढीशेव लाल लालच पाहायला चांगली वाटते आणि पाहायला चांगली वाटली तर खायला. तर थोडासा नाईलाजाने मी टाकते कलर, जास्त नाही, कारण कलर खाल्लेला चांगला नसतो. थोडा जरी वापरला तरी बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की ताई कलर नको यूज करत जाऊ, तर थोडासाच टाकलाय मी, अजिबात जास्त टाकलेला नाही. चिमणीच्या आवाजामुळे तुम्हाला आवाज येत नसेल, त्याच्यामुळे मध्येच बंद मध्येच चालू करावं लागते. तर पाक झालाय आपला, तर मी आता याला बंद करते, कारण जास्त वेळ जर होऊ दिला तर तो जळकट लागेल. इकडे आपली शेव ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस परत मी गॅस ऑन करणार आहे पाकाचा. तर पहा गोडी शेव तळून झालेली आहे बरीच, थोडीशी बाकी आहे. तरी सगळं आवाजावर ना तुम्हाला कळत असेल की किती आपली कडक मस्त क्रिस्पी झाली आहे.
म्हणजे परफेक्ट ही तळली गेलेली आहे. एक तोडून पण दाखवते, हे पहा. आता ही पाकात गेल्याच्या नंतर अगदी मस्त अशी टेस्टी होणार आहे.
खुसखुशीत पण. आता थोडस शेवटचा राहिलाय म्हणजे झालं. तर मला असं वाटतंय पावशरच्या वरती अर्धा किलो ही गुडशेव भरंत आहे का नाही?
हा अर्धा किलो पाकात टाकल्याच्या नंतर अर्धा किलोला जाईन ती आणि अर्धा किलोच्या पण वरती जाईन.
100%.
आपण मेजरमेंट करू लागलो तर नंतरच केलाय. तर तळताना एक काळजी घ्यायची की टाकल्या टाकल्या लगेच अजिबात हलवायचं नाही त्याला. 1 मिनिटाच्या नंतरच, थोडी 1 ते 1.5 मिनिटाच्या नंतरच थोडासा आपल्याला त्याच्यामध्ये कडकपणा हलवण्यात जाणवला ना, त्यावेळेस आपल्याला तिला उलट पालट करायची अगोदर.
आणि कलर पण सांगतो ना, कलर पण सांगतो लगेच चेंज झाल्यावर, आहे की नाही?
हा.
आणि इथे आणखी एक महत्त्वाची गोष्ट, पाकामध्येच आपल्याला आहे ना एक चमचाभर तेल टाकायचं, जेणेकरून काय होतं की गोडीशेवरचा पाक आहे ना तो असा जास्त घट्ट होत नाही. आणि दुसरी एक गोष्ट, तेल तर टाकायचंच पण एक चमचाभर आपल्याला एक छोटा चमचाभर ओवा टाकायचा. ओव्याने काय होतं, खूप छान अशी मस्त टेस्ट येते आपल्या गोडीशेवला. तर इथं आता नेमका आमचा घरातला ओवा संपला होता म्हणून मी नाही टाकत आहे. तुम्ही जर बनवाल अशा पद्धतीने तर नक्की एक छोटा चमचाभर याच्यामध्ये ओवा नक्की ॲड करा. तर आता दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये ना सगळा पाक मी काढलाय आणि सगळी गोडीशेव याच्यामध्ये टाकून आता व्यवस्थित हलवून घेणार आहे. तर गॅस चालूच आहे, एकदम मंद आचेवरती मी ही सगळी प्रोसेस करत आहे. एकदम हलक्या हाताने हा जो सगळा गुळाचा पाक आहे गोडीशेवरती टाकून घ्यायचा, मस्त असा कोट करून घ्यायचा. तर पहा, काही काही गोडीशेवला आहे ना खूप असा थर असतो पाकाचा आणि ती खाताना पण मग जास्त तोंडामध्ये असे गोड गोड लागतं. पण इथं पाकाचं प्रमाण थोडंसं मी कमी वापरलेलं आहे, त्याच्यामुळं काय आहे हलकीशी गोडीशेववर कोटिंग येते आणि खाताना ती जास्त गोड लागत नाही आणि मेन मीन्स आहे ना क्रिस्पी लागते खाताना. तर ही एक खूप छान अशी गोष्ट आहे की पाकाचं प्रमाण थोडंसं कमी वापरलं की जो वरचा असा कडकनेसपणा असतो ना तो सगळा निघून जातो. तर छान मस्त असा पाक सगळीकडं कोटिंग झाला आहे. तर एका पसरट भांड्यामध्ये ही सगळी गोडीशेव मी टाकून घेते. एक अर्ध्या तासात ही खाण्यासाठी सेट होती, याला काही जास्त वेळ वगैरे ठेवायची गरज नाही. एक्स्ट्रा जो उरलेला पाक आहे तो टाकायचा असला तर टाकायचा थोडासा वरण, नाही तर नाही टाकला तरी चालेल. तर जस्ट अर्ध्या तासामध्ये ही खाण्यासाठी रेडी होती. असंच नॉर्मल घरामध्ये फॅन खाली ठेवली तरी चालेल, फॅन नाही लावला तरी चालेल, कशीही ठेवली तरी ही सेट होती. फ्रीजमध्ये वगैरे याला ठेवावं लागत नाही, असंच नॉर्मल रूम टेम्परेचरवरतीच. तर इथे पहा अर्ध्या तासानंतरचा तुम्हाला दाखवते लुक मी गुडीशेवचा कसा झाला आहे. तर हलकीशी कोटिंग केलेली आहे, जास्त नाही. जे तुम्हाला हे थर दिसतात ना गुळाचे, तर ज्याला आवडत असतील त्याने जास्त प्रमाणात गुळाचा पाक म्हणजे थोडासा अजून वाढवून केलं तरी चालेल, पण जास्त नाही आवडत म्हणून एक हलकीशी कोटिंग येण्यापुरताच आम्ही पाक तयार केला होता, म्हणजे कमीत कमी पाकामध्ये करण्याचा प्रयत्न केला. बघा हा असा थर येतो जास्त जर आपण गुळाचा पाक केला तर.
तर छान अशी गोडशेव झाली, मी टेस्ट सुद्धा केली.
तर अजून एवढी मुरली पण नाही, तर एवढी भारी लागू राहिली ती मुरल्यानंतर तर एवढी मस्त लागणार आहे ना. आणि आमचे आले एक दोन पीस उचलून पण नेले त्यांनी. तर
गुळाचं प्रमाण थोडंसं मी काढलं होतं नंतर, कारण जास्त गोड आवडत नाही मला पण पर्सनली.
हा.
बनवताना पण मला जास्त गोड आवडत नाही आणि गोड पाहूनच कसं तरी होतं अगोदरच, त्याच्यामुळे बनवताना पण थोडासा हात आवरूनच घेत असते गोड बनवताना. तर पाकाचं गुळाचं प्रमाण थोडंसं इकडे तिकडे झालं तरी चालेल. 2 वाटी बेसन पिठाला 1.5 वाटी गुळ घेतला, म्हणजे जास्त गोड नसेल आवडत तर सांगते मी, तरी पण चालू शकतं. तर ही थोडीशी गोड कमीच झालेली आहे, पण खरंच खूप मस्त झालेली आहे. ज्यावेळेस आता
जसं जसं टाइम जायला लागला तसं तसं कलर पण छान यायला लागलाय पहा.
ते पहा, तुम्हाला लगेच दाखवते मी, आता 10च मिनिटं झाले तिला, मस्त असं कोट पण झाले आणि तोडून पण दाखवते ही पहा.
तर एकदा नक्कीच ट्राय करून पहा, खरंच खूप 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 म्हणजे बाहेरच्या दुकानातल्यापेक्षा सुद्धा खूप छान होती घरच्या घरी एकदम ताजी ताजी. आणि पहा बाहेर सगळा अंधार झालाय आता. आता आम्हाला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे, कारण आज गुडीशेवच्या चक्करमध्ये लय लेट झालं. तर काय करणार, विलाज नाही, साहेबांची फरमाईश होती आणि म्हणलं चला आता होऊन जाऊन द्यात, कारण आता एवढ्या दिवसातून आले आणि काही मागितलंय आणि नाही म्हणायचं तर काही विषयच नाही आहेत.
हा,
तर चला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि आपल्या सख्या बहिणी सख्या जावांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग <laughs> बोल बोल बोल.
आणि आमची गुडीशेव कशी आणि आमची गुडीशेव पण कशी वाटली तुम्हाला आमची गुडीशेवची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा.
नाही, आत्ताच कमेंट नका करू, आधी बनवा आणि मग कमेंट करा. तुम्हाला आवडली तर कमेंट करा की ताई मी बनवली आणि खरंच खूप छान झाली, खरंच छान होती ही अशा पद्धतीची गुढीशेव.
बर.
एकदा ट्राय करून पहा, नंतर कमेंट करा प्लीज. मुलं खूप आवडीने खातात. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.